स्वान फाउंडेशन आणि शिव आयुर्वेद सिंगापूर यांच्या वतीनं दुसरी आंतरराष्ट्रीय आयुर हेल्थ परिषद व्हिएतनाम येथे आयोजित करण्यात आली आहे. सिफा संस्थेच्या संस्थापिका डॉक्टर शिल्पा स्वार यांनी याबाबत पत्रकार परिषदेत माहिती दिली. ही परिषद एक व दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी व्हिएतनाममधील हो चिन मिन सिटी येथे होणार असून या महत्त्वपूर्ण परिषदेसाठी आयुष विभाग, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक तसेच इंडियन एम्बेसी यांचे सहकार्य लाभले आहे. या परिषदेची अधिक माहिती देताना सिफाच्या संस्थापिका व मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर शिल्पा स्वार म्हणाल्या, आयुर्वेद व योग क्षेत्रातील विद्यार्थी, संशोधक, डॉक्टर, उद्योगपती आणि जागतिक संस्था यांना एकत्र आणणे हा या परिषदेचा मुख्य उद्देश आहे. जागतिक पातळीवर आयुर्वेद व योगाचा प्रसार व प्रचार करणे, भारतातील आयुर्वेद योग तज्ज्ञांना आंतरराष्ट्रीय प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणे हा सिफा व शिव आयुर्वेद या संस्थेचा मुख्य उद्देश आहे. पहिली परिषद दोन हजार तेवीसमध्ये सिंगापूर येथे झाली होती, ज्यात आठ देशातून शंभरहून अधिक प्रतिनिधी सहभागी झाले होते. यंदा व्हिएतनाममध्ये परिषद आयोजित करण्याचा निर्णय घेतला आहे, कारण दक्षिण आशियाई देश आयुर्वेदासाठी वेगाने उदयास येणारे एमर्जिंग हब बनत आहेत. त्यामुळे भारतीय व्यावसायिक व विद्यार्थ्यांना जागतिक स्तरावर संधी उपलब्ध होणार आहे. डॉक्टर शिल्पा स्वार व ज्योती मुंगर्डी यांनी परिषदेमध्ये जास्तीत जास्त प्रतिनिधींनी सहभागी व्हावं व या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. स्वान फाउंडेशनचे अध्यक्ष शशिकांत कांबळे म्हणाले, ही परिषद आयुर्वेद व योगाच्या जागतिकीकरणासाठी महत्त्वाची ठरेल. व्हिएतनाम आणि इतर दक्षिण आशियाई देशांमध्ये सध्या आयुर्वेदासाठी मोठी बाजारपेठ निर्माण होत आहे. यामुळे भारतातील तज्ज्ञांना नव्या संधीचा लाभ घेता येईल. या परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर तनुजा नेसरी, संचालक, Institute of Teaching and Research in Ayurveda, Jamnagar, doctor Milind Nikumbh, प्र कुलगुरू, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ, नाशिक, डॉक्टर नारायण जाधव, अध्यक्ष, Medical Assessment and Rating Board, नवी दिल्ली, डॉक्टर अस्मिता जगताप, कार्यकारी संचालक, भारती विद्यापीठ, doctor Jayant Khandare, oncologist, doctor Manish Pardeshi, head sports physiotherapist, Emirates Cricket Board हे मान्यवर उपस्थित राहणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय.
सर्वत्र जगभर आयुर्वेदाचा प्रसार प्रचार व्हावा यासाठी आपण जो सिफाचा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे, तर तो त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. आपली पहिली कॉन्फरन्स जी आहे ती सिंगापूरमध्ये झाली होती. दुसरी conference Second International Ayur Health Summit and Health Expo या नावाने आपण व्हिएतनाम येथे होचिमिन शहरामध्ये घेत आहोत एक आणि दोन नोव्हेंबरला. आणि या कॉन्फरन्समध्ये आयुर्वेद तज्ज्ञ, योग तज्ज्ञ, naturopathy practitioners, traditional medicine practitioners हे सर्वजण सहभागी होऊ शकतात. वेलनेस सेक्टरमध्ये जे लोक काम करतात, कॉस्मॅटिक प्रॉडक्ट्स जे बनवतात, विद्यार्थी, डॉक्टर्स, व्यावसायिक ज्यांची हर्बल उत्पादनं आहेत, हे सर्वजण सहभागी होऊ शकतात. या परिषदेला आठ देशातील विविध तज्ज्ञांची व्याख्यानं आपण ठेवलेली आहेत. साधारणपणे ही जी कॉन्फरन्स आहे तर याच्या आदल्या दिवशी पूर्वसंध्येला आपण बिझनेस मीट अरेंज केलेली आहे इंडियन एम्बसी ऑफ व्हिएतनाममध्ये. आणि या कॉन्फरन्समध्ये जे प्रमुख अतिथी आपण इन्व्हाइट केलेले आहेत त्यांची मी थोडक्यात माहिती देते. या परिषदेसाठी स्वॅन फाउंडेशन आणि शिव आयुर्वेद आणि सिफा हे तिघं मिळून एकत्रित आयोजित करत आहेत ही कॉन्फरन्स. आणि M U H S Maharashtra विज्ञान आरोग्य विद्यापीठ यांचा सहयोग आपल्याला मिळालेला आहे. तसंच व्हिएतनाममधील दूतावास भार भा म्हणजे इंडियन एम्बसीचा आपल्याला याच्यामध्ये सपोर्ट आहे, ते आपल्यासोबत या याच्यामध्ये आहेत परिषदेमध्ये. प्रमुख पाहुण्यांमध्ये आपण डॉक्टर तनुजा नेसरी, संचालक Institute of Teaching and Research in Ayurveda, doctor Milind Nukam Nikam Nikumbh sorry doctor Milind Nikumbh, प्रतिकुलगुरू महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक, डॉक्टर नारायण जाधव, अध्यक्ष Medical Assessment and Rating Board N C I S M Navi Delhi, doctor Asmita Jagtap, कार्यकारी संचालक भारती hospital, doctor Jayant Khandare, doctor Manish Pardeshi, head of sports physiotherapist Emirates Cricket Board हे मान्यवर उपस्थित राहणार आहेत.